Audio Jungle. Audio Jungle.
MIDC police station. विषय: मयत इसमाच्या नातेवाईकांचा शोध होण्याकामी तपास यादी सोशल मीडियावर प्रसारित होण्याबाबत. उपरोक्त विषय व संदर्भान्वये सविनय सादर करतो की MIDC police Thane register number 194/2025 BNS 194 प्रमाणे यातील अनोळखी मयत पुरुष इसम हा दिनांक 1/11/2025 रोजी वेळ 1 वाजण्याच्या सुमारास हैदराबाद सोलापूर रोड व नूर हॉटेलसमोर सोलापूर येथे अपघातामध्ये जखमी बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्याने त्यास आम्ही police head constable DG Navale असे त्यास उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असून सदर मयतचे नातेवाईक अद्यापपर्यंत मिळून आले नाहीत. मयत इसमाचे फोटो व मयत इसमाचे वर्णन खालीलप्रमाणे. नाव अनोळखी मयत इसम, राहता माहीत नाही, रंग सावळा, शरीरयष्टी सडपातळ, उंची 5 फूट अंदाजे, गोंदवण उजव्या हातावर, नाव ओळखता येत नाही. वरील मयत इसमाच्या नातेवाईकांचा शोध होण्याकामी तपास यादी सोशल मीडियावर प्रसारित होण्यास विनंती आहे.